आहे वर जेव्हा आलेलं वेगळं होते माणसं त्यांनी मला फोटो मागितला मी असा काचात फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली आणि याच पॅक त्यांनी लगेच घेर टाकले की एकशे चाळीस चाळीस स्पीडनं पळ गाडी पळून नेली मला इथं बुकी घातली आणि कोणा काय झालं थोड्याशाला ती म्हणायची मारायचे देशात ह्याला मारून टाकून म्हणायचे याच्या हात जवर फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणतो ती ड्रायव्हर म्हणायला जामखेड बस नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे ह्याला मार मारून टाकायचं म्हणजे किती वाजता घडला प्रकार सहा वाजता साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही ना। पंधरा ना दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि इतर रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आपला वडगावचा त्याच्यावर फेकून दिलेला आहे मला हा जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सहज फोटो त्यात एक जणांना तवा मला सोडून ना किती जण काय प्रकार घडलं नेमका प्रकार, प्रकार काय होता म्हणजे काय असतं नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्यांची आमची दुश्मनी नाही कुटुं द्या म्हणे म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो फुटू द्यायला गेल्यावर मला उचलून नेलं ते मी मारायचंच म्हणायचं आहे ना करायचं कारण बुकेही त्याच टाईमाला घालतेत की मारायच्या हिशोबाने नेलं मला त्या करून कसे पाहिजे तुम्ही तुम्ही तुमच्या सुरक्षेसाठी दोन दोन बाऊन्स ठेवलेत तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ती महाग थांबलेले ते काय करणार कुठे द्यायला लागलं म्हणल्यावर काय करणार आणि गाडीचं असं गेर टाकली की एकशे चाळीस चाळीस पण पडल्यावर तर काय पळणार आहेत का थोडी मागीलकडे काय मागणी कटोरची कठोर कारवाई गाडी हुडकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कटोरती कटोर कारवाय करायला मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात नोंदवतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात का टिकतो म्हणून भरपूर ला आम्हाला म्हणजे काही धंदाच करून असे त्यांचा हिशेब झालेला आम्हाला त्या पाच व्यक्तीने तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे मारले का नाही नाही फक्त त्यांचं एकच म्हणणं कि मारून टाकायचं ड्रायव्हर मनाचा जाम केलं नेतो पाच व्यक्ती होती ती तो मी आनंदोत्सव साजरा केलाय इंस्टाग्रामचे चे चारशे फॉलोअर झाले आणि अशी घटना घडती काय सगळ्या घटनेकडे आता अशी म्हणजे आता सपोर्ट देणारा का महाराष्ट्र सपोर्ट देत आहे आपल्याला सगळेजण सपोर्ट देत पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चवलाय त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं धमक्या देणं वेगळं झालं फोनवर धमकी देत तिथे थोडं झालं कोणी डायरेक्ट उचलून नेलं म्हणजे माराज हिशेबा पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत ना असं माराज हिशेबाच उचलून नेलंय ना मला अडकून काचत न्यायचं म्हणजे कुठल्या हिशोबत दरवाजा मध्ये दरवाजा मध्ये अडकून नेलं नाहीत की माझ्या हाताला की हात उचलत नाही तर पायाला घासले जेव्हा इथून इथं आमटा फुटला माझा मी पण चपूर सुटलेला नाही तर आज बी राहिली नसते माझी काय मागणी आहे प्रशासन प्रशासनाने एकच मागणी घ्यायला ती कठोर कारवाई झालीच पाहिजे या बारीनं तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पुल स्टेशनला गेला होता काय तिथून आम्हाला म्हणजे दवाखान्यात जाऊ पण आम्ही सिविर ला आला इथं इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललो आम्हाला खास गेला जाताना हॉटेल बंद केलं ठेवलं मुख्य माणूसच शितावन बाई खूप मार आता मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज भिलेला नोकर थोडी करणार आज सगळे म्हणजे घरदार भिवून आहे आमचं कव मारून जाते हिच नाही पश्चात माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे आमची मागणी एकच आहे पोलीस आम्हाला भेटावं काय आमच्या बालकाला उचलून नेलं होतं जीव मारण्यासाठी नेलं होतं ब्रिज टाकून दिलं गाडीमध्ये ओढत नेलं ब्रिजवर टाकून दिलं दोन तीन वेळेस अशा पण आलेले तर आमची मागणी एकच आहे की पोलीस आम्हाला भेटाव काय दुखापत काय झाली होता हाताला दोन्ही लागले आता ती यासारा हे काय करणार आता मोरल्या म्हणजे वाटायला मागणी काय प्रशासनाला पर्सेजी <laughs> मलाई